कोणता गाणं बोलते मायरा? कोणता गाणं बोलतो ती? झोपून उठले, वाजलेत सव्वा एक दुपारचे. हम्मा हम्मा ये ये. बालाला दुधू दे का मायराला दुधू दे? पप्पा नाहीये, काका आलत. ककडी कक. हम्मा ये ये. आणि काय पायदा मायराच? सव्वा एकला एक झोप काढून झाली. ये ग आम- आमच्या मायराला दुधू पाहिजे. ये ये ये. हा मलाच बोलते, मम्माला नाही बोलवीत तू.
मम्मा तर पिऊन झाले.
हा बस, दुसरा गाणं बोल आता, दुसरा गाणं कोणता येतो तुला अजून गाणं? दुसरा कोणता बोलतो?
अगं बाई.
बोल अग्ग बाई बोल. ए तुझे नाव काय आहे? मा- नाव काय आहे तुझं? बोल मायरा. तू सांग बघ ना, बोलते का?
मायरा बोल. मायरा जितेंद्र जोगले, अन- राहणार अंजप, पोस्ट वाकस.
थांब, एवढं नको लगेच. मायरा मम्मा गंजवते, माझ्या बाबूला गंजवते. जेवतो का? जेवतो अम्मा ये ए, हा अगं बास.
नाही.
एव्हा आमच्या मायराचे ना, आमच्या मायराच्या बाबू हाबू कुठे झालेला तुझ्या हाबू?
नाही ते
हाबू दाखव. हाबू हाबू हे हाबू हाबू गणपतीमध्ये मायराच्या लागले. गेलं तिचं, गेला हाबू गेला. हाबू बोला त्याला बोला त्याला गुट गुट गुट. अगं मसाल्याचा हात ढिंटी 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 ए ढिंटी ढिंटी ढिंटी.
हा तर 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 बकर बा ब
एक भा भा. आणि घरी जाऊन व्हिडिओ पाहिल्यावर मग कशी बघल भा. शशा आमच्या छाचा छाच्याला दात किती आहेत दाखव. अगं बाई अगं बाई, इतकले पण इकले पण इकले पण.
खालचं बघ ना दादा. पापड खाल दाताला ते.
पापड खातो.
दाताला तर पापड खायत होती नुसती.
हम्म पापड खातो तू. हा त्यांना काय करते आचा करते. हो.
हाय बोल त्यांना, हाय बोल.
हाय.
हाय कर, हाय कर.
कबड्ड्या नाही खेळायच्या बाबा आपल्याला. सकाळी कितीला उठले मायरा? पावणे दहा वाजता नव्हती उठली मायरा.
मोठी.
आणि भाग्य किती वाजता उठले सकाळी? पावणे दहाला दोघी नव्हत्या उठल्या.
भाग्य आधी उठली आणि ही नंतर पंधरा वीस मिनिटं म्हणजे दहाच्या पुढे उठल्या दोघी जणी. काय ग, सव्वा दहाला उठली असेल, सव्वा दहाला.
मायरा बोल पप्पा, पप्पा, मम्मी, आई, जोरात बोल ना, आई, पप्पा, बाबा, आत्या, दादा, दीदी, काका, मामा, मामी, मावशी, ताई.
भांडोली कुणी घेतली खेळायला एवढी? हा, कुणी घेतली भांडोली एवढी?
काय बोलते?
भांडोली कुणी घेतल्यात खेळायला? पसारा कुणी केला? उचलणार कोण? हा,
ए दीदी एकच दे.
सर्वांच्या आधी आमची भाग्य जेवायला बसले आणि माऊ पण.
मी आवलं नको.
मायराला विचारलं तर मायरा काही नाही म्हणते, बघ भाग्याच्या हातून खाईल नाही म्हणते.
नको नको.
नको ना नको.
तिला चारला दिसे झाले.
क्या खा रही हो भाग्या मॅडम? तो माऊ बघ आपला कशा बसलाय. ढोलकी काय घेतले, काय काय घेतलंय.
दुसऱ्या दिवशी पुन्हा आमचे भाऊ आले. जिन्याचं थोडं काम राहिलं होतं ते करायला. रविवारी आले. चला मग मी आता तुम्हाला दाखवते त्यांचं काय काम चालू आहे ते.
मला वाटतं काकाचा काम. हा
हा झाला अजून जिऱ्याच्या किरेली पडले.
चला जेवायला मग दीड वाजलेत. नाही तर लगेच बोला बाबा विचारलं पण नाही, पाणी चहा थंडा जेवण नाही का?
ती खाली याच्यात राहणार गोव्यात जाऊ दे.
हा इकडं मस्त झोल्यात बसलं, तिकडे एक साडू काम करतोय ना.
वरती वरती खाली करा ना तिथं मग.
यांना कशाला तुम्ही घेतलंय म्हणून सपोर्टला
मला
तुम्हाला झोल्यात आलत नुसतंच.
मी आहे म्हणून तर साडे तर थांबले. साडे
ठिंगल्या हे होत असेल लागत असेल ना. लय जास्त नाही बघ आमची जास्त.
शेऱ्याकडे आला का नाही?
शिरूला सोडलाय काय? शिरू भात जेवला नाही तो, कोंबडीने जेवली. कुठे शिरू? नाहीये तिथं.
शेरू
फुलं किती आल्यात बना, मस्त वाटते ना.
तो डोळ्यावर बसला तो सदा पुढे पाच दिवस.
तरी भरपूर कल्या होत्या. कुठे लुडो? हा मग करा काम मस्त बसल्यात. एक काम करतोय एक काय शेरू गेला, शेरू गेला पेरू खायला.
शेरू झालं का रे?
कुठे तो? काय ती झाडी,
काय तो डोंगर,
काय तो डोंगर, तो डोंगर.
काय ती मजा.
बा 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 बा.
आत्ता मी बसले झोक्यात, पण काल तुमच्याच बायकोला आठवण आली ती बोलते झोक्याची आठवण येते, कारण झोका तिथे होता, तर आता इथे लावले. आता आमची भाग्याना रोज झोप बसायला याच्यावर,
एवढा काम धंदा नाही लागत मला.
सारखा दिला आता ते
कारण की निस निसन होती ना तेव्हा तिला आणायला लागायचं ते, हे तिचे बाबा कंटाळायचे तिला आणायला. आत्ता काय काकांनी जिना बनवून दिलाय तर धन्यवाद हा बनवल्याबद्दल. काका आलत आज. आज किती वाजता आलं? आज किती वाजता आलं? अकरा वाजता, साडे अकरा वाजता आलं. झाला का?
झाला.
थोडासा काहीतरी बाकी अजून,
अजून मारण्याचा बाकी थोडस नाही.
मरणाचा बाकी, मरणाचा.
इथून इथून.
असं केलं म्हणजे आमची भाग्य कधी पण एकटी आली तरी काही धास्ती नाही त्यासाठी. तरी पण तिथं करायचे काहीतरी ना अजून.
हा, या दोन दोन मिनिट करून ठेवा, लाईट बघू नको बाबा, चष्मा देतो का?
निसन या जिन्याच्या पायऱ्यांच्या खाली काकानी काकांच्या घरी केलंय तसं. भाग्य पडली नार नाही.
दुपारच्या जेवणाला बनवले बागडा फ्राय आणि कुप्याचं काळवण बनवलंय. या मंडळी जेवायला. मी घरात आले तर तू पण घरात आला काय? चल जल्दी भागो भागो जल्दी.
ते काका आता विचार करतायत.
हा, पण मग इथून तुम्हाला इथून उभा करायला लागणार.
तिथं उभा करून मग यायला पाहिजे, भिंगा आला असता मग आपला.
येईल ना.
हो हो हो.
असा जाडा असा जाडा.
इकडे मायराचे पप्पा मस्त काम करतायत आणि तिकडे मायरा आणि मायराची मम्मी मस्त झोपले. संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि आज आमची मायरा घरी जाणार आहे. परवा दिवशी आली होती, परवा दिवशी आली होती, शुक्रवारी आली होती, शुक्रवारी राहिली, शनिवारी राहिली आणि रविवारी जाणार. आता भाऊंचं हे काम आज पूर्ण होणार. शुक्रवारी केलं होतं अर्ध आणि आज रविवारी केले. रविवारी सकाळी आलेत आज अकरा वाजता, अकरा साडे अकरा वाजता आले होते. शेरू. आणि मग आता पूर्ण झाले की जाणार मग. इकडे बघ ना, वरती बघ, या इकडे ये. शेरूला मी सोडलाय, सुट्टा ठेवलाय, कारण की मुंगूस येतय. शेरू खाऊ खाऊ खाऊ. कशी दीदी अशी फसवते ना मग पिल्लूला ना. मुंगूस आले आणि कोंबड्या ओरडतायत, त्याच्यामुळे आम्ही शेरूला सोडलंय. मुंगसानी खूपच माझी पिल्ली नेली कोंबडीची. असं त्याला सुट्टा ठेवला असता, पण इकडून जाताना लोक घाबरतात ना, त्यामुळे मग बांधून ठेवतो. तसं आमच्या शेरूला इंजेक्शन वगैरे देऊन ठेवलंय ना बाबू.
माझा शेरू आहे हा आणि एक सॅमी, पण हा जास्तच भुंकतो, त्याच्यामुळे यांना याला बाहेर ठेवले आता. अशा केला का जांबाडी वाटतो ना माझ्या शेरूला. सॅमी घरात खोलीत, सॅमी घरात आहे, सॅमी मांडवात आहे. शेरू त्याला जाम भारी वाटतं असं केलं माझ्या पिलूला ना माझ्या बाबूली. हे मी चाललंय तर लगत काय बोला. चल शेरू चलिये माझ्या आधी
हम्म, चला.
चल रे, कुठे चाललंय तू?
हा घरनंच घ्यायला लागला. भांडी.
लुडो, माझ्या लुडोला कोण नाही घेतला? ए बाबू लुडो झोपलाय का तू? अच्छा काय ले झोपलाय तू? तो शेरू दादा बघ आला. जिन्याचं काम आज पूर्ण झालं असतं, पण आमची अचानक डिझाईन बदलल्यामुळे थोडंसं नॉर्मल ठेवलंय काकांनी, मग नंतर डिझाईन बदलली त्यामुळे, नाही तर आज पूर्णच झालं असतं. आणि आता यांची जायची वेळ झाली, साडेपाच वाजलेत संध्याकाळचे. अले बाबले, परी आली आमची परी. कुठे गेली परी?
तशी नाही बोलते मी.
मम्मी हाय.
काढ डायरेक्ट.
मन आमची मायरा आता चालली घरी. Bye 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 bye. हाश बाबू. आमची परी बघायची, परी तुला परी बघायची, परी तुम्हाला.
इथं उभी कर ना.
मायरा उभी राहा. मम्मा मम्मा मम्माकडे बघ,
मायरा.
इथं उभी राहा. मम्माकडे बघ, मम्माकडे.
आईला छान छान दिसते. हा.
औषध न्यायला आलते का वाडीला?
हम्म. आधी जिन्याचा काम करा तुमच्या.
पिवळा पिवळा कलर, लाल कलर, कोकम सरबत, एवढ्या बॉटल चालवल्यात या अक्काचे.
हा
पप्पाला आवाज दे दीदी, इकडे बघ. आहे पप्पा, आहे आहे पप्पा, आहे आहे.
ठीक आहे, तुम्ही मारला घेऊन जा, मावशी नेली गाडी पुढं.
मावशीला चालतंय तसं, असं कशाला असतं? क्या हुआ भाग्या,
कुछ नहीं।
मैं ऐसा मुंह फुला के क्यों बैठी हो?
मौसी चले गया, मुझे इसकी बहुत याद आएगी।
हाँ, मौसी चली गई तो तुझे बहुत याद आएगी, और जब मासी थी तो
मजा आ जाता।
मजा आ जाता था. कधी जोगले, कधी कधी जाणार? हा कशी बोलत होती? हा माझ्या मम्मीची ही वस्तू घेतली, माझ्या मम्मीची ती वस्तू घेतली ना, आता मावशी चली गई म्हणते. हा मावशी गेली, वेगळाच वाटते ना आता.
घर खाली वाटतंय.
खाली खाली वाटतंय घर. मग तू पिंपलोलीला गेलती दोन दिवस, मग तेव्हा पण घर त्यांना खाली खाली वाटलं असेल ना?
कोणाला त्यांचे ते एवढे माणसं आहेत.
मग आपली इथं पण आहेत ना.
मला.
भाग्या मागाशी बोलली त्याप्रमाणे आता मायरा गेले तर वेगळंच वाटते. दोन दिवस होती ना, आज परवा दिवशी आली तर आज गेली, तर असं ती नेहमीच असं, तर आता वेगळंच वाटते. तसंच असं माझ्या मनामध्ये कधी कधी विचार येतो, म्हणजे किंवा इथे कोणी असं पाहुणं आलं आणि गेल्यावर थोडंसं मन असं सुन्न सुन्नच वाटतं, माणूस गेला असं मन भरून येतो, तसं तसंच विचार येतो कधी कधी की माहेरी जेव्हा गेल्यावर आई पप्पा असं म्हणजे सर्वांना जेव्हा बोलतात ना की राहा, किंवा आपण जर नाही राहिलो त्यांना कसं वाटत असेल. आणि जेव्हा राहतो दोन तीन दिवस किंवा जेवढे दिवस राहू तेवढे, आणि मग असं घरी गेल्यावर त्यांचं घर पण कसं सुन्न सुन्नच वाटत असेल ना, त्यांना पण असं घर खाली खाली वाटत असेल ना, तसंच आत्ता झालंय. तर आता मायरा मला थोडीशी वाटते भीती की ती कधी पोचते, कारण रात थोडंसं संध्याकाळच झाली ना त्यांना जायला, भाऊंचं काम उरकलं तेव्हा ती गेली. तर आता झाले कधी त्यांना कॉल करते, अशी पंधरा वीस मिनिटेच झालेत गेलेली, तर करेल त्यांना कॉल किती वाजता पोचले ते विचारण्यासाठी. थोडं लांब आहे ना इथून त्यामुळे, आणि त्यात आणि रात्रीची वेळ, त्यात मायरा छोटी, त्यामुळे भीती वाटते. उजेड असताना गेली असते एवढे काही वाटलं नसतं. तर कॉल करायच्या आधी दिवाबत्ती करते, नंतर आपलं रोजचं रुटीन जेवण बनवायचं. चला तर मंडळी बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जिन्याची उद्या सकाळी शूटिंग करेन मी, किती काम झाले ते, कारण मी पण नाही पाहिलं, आत्ता नाही जाणार तिकडे.
हे पहा, एवढं काम झालंय जिन्याचं, नव्वद टक्के तरी पूर्ण झालंय, थोडंसंच राहिलंय फक्त, ते काका नंतर येऊन करणार आहेत.